तार जाळी कंपाऊंड बघून घ्या. इंदापूर नगरपालिकेच झाडं लावायसाठी जनावरं ताप देतात. थोडं गार्डन करायचं इथं 7-8 एकराचं. अशी फिटिंग केलेली, लय अडचण आहे. असं प्लॉट आहे. ही इकडे इंदापूर शहर, इकडे वर शाळा. लय अडचण असल्यामुळं वळण मारलं इथं. हे असंच तिकडून घेतलं, हे असंच तिकडून असंच, ही मोकळं असं जेवढं पटांगण आहे ह्याच्यात 8-9 एकरात गार्डन करायचं आहे. इंदापूर शहराला चिटकून आहे कचेरी नवीन नवीन नगरपालिकेच्या पाठीमागं. अबा एक कचेरी मोहर समोर, ह्याच्या चाळीत नगरपालिका समोर हे अशी कैची मारलेली आहे. हे असंच पूर्ण असंच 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 कंपाऊंड केलेलं आहे बघा, हे असंच. जय श्रीराम.